Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गोरगरिबांसाठी राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची मोफत पाणपोई सेवा सुरू. इचलकरंजी शहरातील राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने उन्हाळ्याच्या तीव्र तापमानामुळे नागरिकांना भासणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येची जाणीव ठेवून मदतीसाठी पुढे आली आहे. संस्थेच्या वतीने पुरवठा कार्यालयात गोरगरीब नागरिकांसाठी मोफत पाणपोईची व्यवस्था करण्यात आली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ पुरवठा अधिकारी दिनेश आडे, माजी नगरसेवक राजू बोंद्रे, बंडा मुळे, नितेश पोवार, वृषभ कांबळे, कार्तिक कांबळे व सुखदेव माळकर यांच्या हस्ते करण्यात आला. ही मोफत पाणपोई विशेषतः वयोवृद्ध, श्रमिक, रस्त्यावर काम करणारे कामगार आणि इतर गरजू नागरिकांसाठी मोठ्या उपयोगाची ठरत आहे. उन्हाच्या झळांमध्ये थंड आणि शुद्ध पाणी मिळाल्याने अनेक नागरिकांना दिलासा मिळत आहे. संस्थेचे अध्यक्ष विनायक बुबनाळे आणि माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी यावेळी सांगितले की, समाजामध्ये जन्माला आलो आहोत तर आपण ही ह्या समाजाचे काहीतरी देणे लागतो. या उदात्त हेतूने हा उपक्रम सुरू करण्यात आला असून भविष्यातही असे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातील. संस्थेच्या वतीने गेल्या 13 वर्षांपासून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. यामध्ये अनाथ मुला मुलींना शालेय साहित्य व कपडे वाटप, वृद्धाश्रमांमध्ये दिवाळीनिमित्त फराळ व धान्य वाटप तसेच गणेशोत्सवात अनंत चतुर्दशी दिवशी भक्तांसाठी मोफत पाणी वाटप हे उपक्रम दरवर्षी नियमितपणे घेतले जातात. या पाणपोईच्या उद्घाटन सोहळ्यास संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने राबविण्यात येत आलेल्या या समाजसेवेच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.